हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर माझे नाव आहे अमृता आणि आपल्या चॅनलवरती लवकरच सात हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. आणि मिळत असलेल्या व्हिडिओचा रिस्पॉन्सला पाहता तर मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते की एवढा छान रिस्पॉन्स मिळत आहे. आज सात दिवसाची सात शुभचिन्हे जो मी रील टाकला होता तर तो आता मिलियनमध्ये जाईल. बाकी तो मी लाँग व्हिडिओ टाकलेला तो पण लाखात गेलेला आहे. त्याचबरोबर काही जे जे माझे व्हिडिओज आहेत तर ते लाखामध्ये गेलेले आहेत, हजारामध्ये आहेत. तर इतका छान रिस्पॉन्स मिळत आहे, त्यामुळे खूप छान वाटत आहे. माझा चॅनल अगदी चार महिन्यामध्ये मॉनिटाईज झालेला आहे आणि एवढे सबस्क्रायबर झालेले आहेत. तर काही गोष्टींच्या मागे कोणी कोणी असतं, तर आपल्याला जे या काही गोष्टींसाठी म्हणजे जे व्हिडिओज आपण बनवतो तर त्यामागे पण आपले मनस्थिती छान लागते मेंटली, किंवा आपला वेळ जो आपण काढणार आहोत तर तो सत्कारणी लावण्यासाठी पण आपला मूड वगैरे तर तो छान असावाच लागतो. तर तर मी हा व्हिडिओ यासाठीच बनवत आहे की यामागे पण काही व्यक्ती आहेत ज्यामुळे मला खूप छान आधार दिलेला आहे अगदी मेंटली. आणि इतर पण काही गोष्टी आहेत ज्या चुका आहेत तर त्या आपण समजावून छान सांगितलेल्या आहेत. तर तर त्या ताईंचं नाव आहे की सोनाली ताई, प्रांजल शिंदे व्लॉग्स म्हणून चॅनल आहे ताईंचा. तर मी त्यांची पहिल्यापासूनची सबस्क्रायबर आहे आणि त्यांचे व्हिडिओज मी डेली पाहते पहिल्यापासून. आधी चॅनल टायमिंग वेगळं होतं, आता वेगळं आहे पहिल्यापासून. तर रोज साडेतीनला ताईंचे व्हिडिओज येतात. तर मी रेग्युलर व्हिडिओ पहिल्यापासून पाहते आणि मिस्टरांना पण माहिती आहे की मी रोज व्हिडिओ पाहते. तर म्हणजे व्हिडिओ बघताना तर ते एक दिवस म्हटले की तू रोज ताईंची व्हिडिओ ब पाहतेस पण स्वतः पण काहीतरी करायला शिक म्हणले, बघून बघून निदान. तर तुझ्यात आहेत कॅपॅसिटी, तू बनवू शकतेस, तर तुझ्याकडे पण काही काही स्किल आहेत तर ते तू दाखवू शकतेस. तर मिस्टरांनी सांगितलं होतं. मग माझ्या पण डोक्यात आलं की आपण पण चॅनल ओपन करावा. तर चॅनल ओपन केला मी, त्याचं नाव होतं गा गार्गी पाटील व्लॉग्स म्हणून. तर आपल्याला कॉन्फिडन्स एवढा सुरुवातीला नसतो आणि आपण सर्वांना सांगतो की माझं चॅनल आहे, सबस्क्राईब करा, कारण एक हजार सबस्क्रायबर लागतं, चार हजार तासांचा वॉच टाईम कंप्लीट व्हायला लागतो. तर तो मी सर्वांना सांगितलं की सबस्क्राईब करा, हा चॅनल आहे, हे हे व्हिडिओज टाकलेले आहेत. मग तो ग्रुप बनवला, त्यांना मी शेअर करत होते व्हिडिओ वगैरे. तर तो चॅनल माझा मॉनिटाईज पण झाला आणि त्यावरती मी व्लॉग्स वगैरे किंवा टिप्स, किचन टिप्स वगैरे, रांगोळी वगैरे हेच टाकत होते. तर मला असं ऐकण्यात सतत यायला लागलं की म्हणजे व्हिडिओमध्ये कमेंट्स नसायच्या, परंतु असं असतं ना आपण आपण आता गावाकडे आहे तर काय व्हिडिओज करायचे आहेत, दा दिखावा करायचा आहे. एक मी व्हिडिओ टाकला होता, माझ्या मुलीचं बोरन्हाण होतं आणि बारसं पण त्याच दिवशी करणार होतं. तर त्याचं जी खरेदी केली आहे तर त्याचा व्हिडिओ मी क करत होते, केला होता आणि तो चॅनलवरती टाकला होता. तर तो पण छान चालला होता, परंतु कमेंट्स आल्या की म्हणजे ऐकण्यात आलं की सतत आम्ही लाखामध्ये खरेदी करतो परंतु आम्ही कधीच दिखावा केला नाही, हे काय एवढं एवढं खरेदी केले, दोन तीनशेचा ड्रेस घेतला, एवढे हलव्याचे दागिने घेतले ना असं घेतलं आणि यात काय दाखवायचं आहे. तर मग माझं थोडा कॉन्फिडन्स गेला किंवा मूड ऑफ झाला किंवा चॅनल बन बनवाय म्हणजे व्हिडिओज बनवायला मला इच्छा पण होईना की आता मी व्हिडिओज केला आणि यामागे आता काही कमेंट्स येतील किंवा काही बोलतील का. मग मिस्टरांच्या लक्षात आलं की मी व्हिडिओज वगैरे बनवत नाही, का बनवत नाही. तर त्यांनी सांग मग मिस्टरांनी एक शब्द बोलला की त्यांना लाखो रुपये पण खर्च करून एखादी वस्तू घेतली तर त्यामागे त्यांना आनंद होत नाही किंवा ती कुणाला दाखवू वाटत नाही. तर ते बघण्यापेक्षा आपण छोटी छोटी वस्तू घेतली तर आपल्याला एवढा आनंद होतो, आपण सर्वांना दाखवतो. आपण छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानणारी व्यक्ती आहे. आपण आपल्याला आनंद हा छोट्या छोट्या गोष्टींनी पण होतो, काय मोठ्या वस्तू खरेदी केल्यावरच होतो किंवा दिखावा केल्यावरतीच होता असं नाही. मग त्या गोष्टींनी काय तर थोडंसं बरं वाटलं. परंतु आता मी चॅनलवरती अजून मी काही व्हिडिओज टाकले किंवा रेसिपी टाकल्या तर त्यावरती आणि कमेंट्स ऐकायला मिळतील, मग ह्या भीतीने मी व्हिडिओजच टाकले नाहीत. तर मला आणि टाकल्यानंतर पण म्हणजे असं वाटायला लागलं यावरती काय बोलतील का काय, कारण भीती असते ना मनात सतत कोण काय तर बोलते का. कारण आपल्याला काय अपेक्षा असते की खूप छान कमेंट्स याव्या, खूप छान रिस्पॉन्स मिळावा, तर त्यासाठीच मी व्हिडिओ करत होते आणि रिस्पॉन्स होता छान असा, परंतु मला मनामध्ये त्यापेक्षा जास्त भीती होती. मग मी विचार केला की हा चॅनल आपण इथून पुढं ग्रो करायलाच नको, कारण सतत एक दडपण ठेवून आपण कोणतंही काम करू शकत नाही. आणि तसंच झालं माझ्या बाबतीत आणि मी तो चॅनलच बंद केला. आणि काही दिवसांनी हा मिडल क्लास फॅमिली या नावानं मी चॅनल चालू केला. तर गणपती बसले त्यावेळी मी हा चॅनल चालू केला होता. गणपती बाप्पांच्या व्हिडिओजपासूनच मी या चॅनलवरती सुरुवात केली होती. आणि या मग परंतु हा या चॅनलबद्दल मी कोणालाही सांगितलं नव्हतं, कोणालाच नाही. कारण ठरवलेलं की कोणाला सबस्क्राईब मनानं होत असतील तर करू देत, नाही तर आपल्याला सबस्क्रायबर जे असतील ते अगदी माझे व्हिडिओ आवडतात म्हणून बघणारे असावेत, एवढीच माझी इच्छा होती. म्हणून मी कोणालाच सांगितलं नाही की हा हा माझा चॅनल आहे वगैरे. तर जेवढे सबस्क्रायबर झालेत तर माझे व्हिडिओज आवडलेत म्हणूनच झालेले सर्व सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे तो एक बरं प्लस पॉईंट आहे. कारण सतत नको असणाऱ्या लोकांनी व्हिडिओ बघितलं की ते आपल्यात निगेटिव्हिटी जास्त निर्माण होते. त्यामुळेच या चॅनलबद्दल मी कोणालाही माहिती सांगितली नाही आणि हा चॅनल मी चालू केला. आणि पुढील चार महिन्यामध्येच हा माझा चॅनल छान ग्रो होऊन मॉनिटाईज झालेला आहे. आणि ताईंना ताईंनी पण खूप छान मला सपोर्ट केला. मी माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ बघितले ताईंनी, त्यांनी सांगितलं कोणकोणती कमतरता आहे. सुरुवातीलाच थोडं सुरुवात असल्यामुळे कॉन्फिडन्स कमी होता माझ्यात, तर ताईने सांगितलं थोडा अजून कॉन्फिडन्स वाढव, हळूहळू येईल कॉन्फिडन्स, कारण सुरुवात असल्यावर कोणालाही जास्त कॉन्फिडन्स नसतो. आपण स जसं जसं बोलत जाऊ, जसं जसे व्हिडिओ करत जाऊ तसं तसा कॉन्फिडन्स येतो.
मोठी बहीण म्हणून तुला कोणतीही मदत लागणार असेल तर तू मला बिनधास्त सांगू शकतेस, मी तुझी मोठी बहीणच आहे. एवढा आधार ताईंनी दिला होता. तर त्यामुळे एक छान असे पॉझिटिव्ह व्हाईब्स निर्माण झाले, पॉझिटिव्ह ऊर्जा आली आणि त्यामुळे व्हिडिओज टाकत गेले. मध्ये डेंग्यू झाल्यामुळे व्हिडिओज सत सलग येत नव्हते, तर ताईंनी लगेच सांगितलं की व्हिडिओमध्ये जास्त गॅप पाडू नकोस, कारण you YouTube तुझे व्हिडिओ छान रिकमेंड करत आहे, पुढे जात आहेत, तर गॅप पडला तर ते तू तू कुठं तर मागं पडशील. कारण कोणतीही एवढी मोठी यूट्यूबर एवढा डिटेलमध्ये किंवा आपले व्हिडिओ बघून आपल्यातली चुका असतील किंवा जे कमी आपल्यात पडत असेल आणि कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत तर त्या पण सांगत असेल, तर कोणतीही एवढी मोठी यूट्यूबर एवढा सपोर्ट कोणतीहीच करत नाही. कारण मी आता यूट्यूब बाकीचे यूट्यूबर्स मी जास्त बघत नाही, फक्त ताईंनाच फॉलो करते, सबस्क्राईब करते आणि त्यांचंच व्हिडिओ बघते. बा परंतु मला नाही वाटत की कोणत्याही मोठ्या यूट्यूबर्स, कारण यूट्यूबवर असणं म्हणजे त्यांच्यासाठी वेळ कमीच असतो, म्हणजे इतर कमेंट्सना रिप्लाय देणं किंवा बाकीचे बाकीच्या गोष्टींच्याकडे लक्ष देणं, तरीसुद्धा त्यातून वेळ काढून ताईंनी मला एवढी माहिती सांगितली किंवा सपोर्ट केलेला आहे किंवा कोणतीही तुला गरज लागणार असेल तर माहिती पाहिजे असेल यूट्यूबबद्दल असू दे वगैरे, तर मानसिक पण आधार दिलेले. कारण माझ्या लाईफमध्ये कुठले कुठले प्रॉब्लेम्स आहेत तर ते पण मी ताईंसोबत शेअर केले आहेत आणि ताईंनी पण मला बऱ्याच गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत, कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं कोणत्या नाही, आणि त्याशिवाय पण बऱ्याच गोष्टी आहेत. तर ताईंनी मला खूप सपोर्ट केलेला आहे, त्यामुळं ताईंचे खूप मी मनापासून आभारी आहे की तुझ्यामुळे ताई मी छान असा व्हिडिओज करत आहे आणि इथून पुढं पण करत राहील. आपल्या व्हिडिओजवरती छान अशा आपण देवपूजा, देवाबद्दल माहिती, पूजा मांडणी, किचन टिप्स अशा पद्धतीने रांगोळी, तर व्हिडिओज बनवत असते मी वेगवेगळ्या विषय घेऊन दरवेळी. आणि इथून पुढं व्लॉग्स पण येत राहतील, कारण आमचा शेतकरी ब्रॉ बॅकग्राऊंड आहे, त्यामुळे मी मिडल क्लास फॅमिली असं नाव दिलेलं आहे. मिस्टर शेती आणि जॉब दोन्ही बघतात. मला दोन लहान मुली आहेत आणि मी हाऊसवाईफ आहे. तर अशा पद्धतीने आम्ही चौघंच घरामध्ये असतो, सासू सासरे नाही आहेत मला. तर इथून पुढे व्लॉग्स पण, डेली व्लॉग्स पण मी टाकणार आहे. तुम्ही आतापर्यंत इतका छान सपोर्ट करत आलेला आहात मला आणि इथून पुढं पण तुमचा सपोर्ट नेहमी राहू दे. श्री स्वामी समर्थ सर्वांना.